नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आवाज मंठा लाईव्ह टिव्ही. मी आशिष मोरे. तर आज आपण माहोरे या गावामध्ये आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता या माहोरा गावामध्ये भीषण पाणी टंचाई चालू आहे. पाठीमागं ग्रामपंचायतचा बोरवेल आहे आणि इकडे हे मुलं आपण बघू शकता पाण्यासाठी बसलेले आहेत. इकडे कॅनी, भांडे, दाराम आहेत. तर आपण आता प्रत्यक्षात ही मोटरचं टाटर आहे. आता हे टाटरचं बटन आपण टाकलं, बटन टाकलं. आता आपण पाहू शकता या बोरची किती बिकट अवस्था आहे. आता बोर आपण चालू केलेला आहे. जवळजवळ एक ते दोन मिनटं हे पाणी येण्यासाठी टाईम लागतो. तर बोर चालू केला आहे. भांडे घ्या. तर बघा, फक्त काय क्षण किती पाणी येतंय. फक्त बोर स्टार्ट केल्याच्या नंतर एक ते दोन तांबे ग्लास बघा एवढं पाणी आता आलेलं आहे. स्टॉप झाला आहे. तर आपण बघू शकता किती बिकट अवस्था पाण्याच्या संदर्भात या गावाची आहे. बोर आता आपण बंद केला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या स्थानिक प्रशासनाला या माहोरा गावातील पाणी टंचाई संदर्भात उपाययोजना कराव्यात, हाच उद्देश आपला व्हिडिओच्या माध्यमातून आहे. बघा, बोरचं पाणी आता संपलं आहे. आपण ज्यावेळेस बोर चालू केला, बोरचं पाणी वर येण्यासाठी जवळ दोन ते तीन मिनटं लागतात आणि दोन ते तीन भांड तांबेच पाणी या ठिकाणी निघलेलं आहे. तर दिवस दिवसभर एका भांड्यासाठी जवळजवळ एक ते दीड तास या ठिकाणी इथल्या सर्व नागरिकांना बसावं लागतंय. तर आपला.